शाप खरा ठरतो हे खरे असले तरी शाप देऊन कुणाचे वाईट करणे शक्य नसते. कारण शाप खरा ठरतो म्हणजे ज्या व्यक्तीचा आत्मा दुखावतो, मन व्याकुळ होते आणि समोरच्याचे वाईट वागणे, कटू बोल, अमानुष छळ, विनाकारण त्रास देणे, फसवणूक करून त्याच्या भावना दुखावणे, स्वतःची चूक असताना दुसऱ्याला शिवीगाळ करणे, बेघर करणे, रस्त्यावर आणणे अशा गोष्टीमुळे नकळत त्या माणसाच्या मनात त्रास देणाऱ्या व्यक्तीविषयी अंतर्मनातून ज्या भावना निघतात त्या कालांतराने खऱ्या होतात. पण त्यासाठी स्वतः ती व्यक्ती तितकीच प्रामाणिक व सत्यवादी असावी लागते. तिची पात्रता असेल तर शाप लागतोच. मग त्या व्यक्तीच्या शापापासून कुणीही वाचू शकत नाही हे मात्र खरे आहे. पण जर शाप देणारी व्यक्ती स्वतः चुकीचे वागत असेल, कुणावर अन्याय करीत असेल, बेमालूमपणे मुद्दामपणा करीत असेल, कुणाच्या जीवनात अडचणी निर्माण करीत असेल तर मात्र त्या व्यक्तीचा शाप समोरच्या व्यक्तीला नाही तर स्वतःचे स्वतःलाच लागतो हे ध्यानात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. असे म्हणतात, माणसाने जरा विचारपूर्वक बोलावे. उगाच रागाच्या भरात अपशब्द बोलून कुणाला बोलू नये. त्याची चूक नसेल तर ते शब्द माघारी फिरतात आणि चूक असेल तर मात्र समोरच्याला भोग भोगायला लावतात. शाप एक वरदान आहे, पण त्याचा उपयोग कुठे, कसा, कुणासाठी करावा याचा विचार करण्याइतपत माणसाकडे वेळ नसतो. माणूस रागाच्या भरात उमद्या वयात घमेंड वृत्तीने बोलून जातो खरा, पण त्याचा असर समोरच्याची चूक नसेल तर स्वतःलाच होतो. त्यासाठी ज्याच्या जिभेवर ताबा असतो त्याला वाचासिद्धी प्राप्त होते आणि त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी केला की त्या माणसाबरोबर त्याचे स्वतःचे सर्व चांगले होते. अन्यथा चुकीचे वागणे झाले तर त्या माणसाचे आत्मे शाप देतात व स्वतःचा आत्मा साक्ष देतो. कारण आत्मा कुणाचा भाऊबंद नाही का बांधील नाही. हृदयाच्या बंद पिंजऱ्यात त्याची जागा कोठे आहे हे अजून तरी कुणा शास्त्रज्ञाला माहीत नाही. त्यामुळे तो अमर आहे. त्याचे बोल अजरामर राहतात व त्याचे शाप फेडावे लागतात त्या माणसाला ज्याने त्या आत्म्याला दुखावलं असतं. म्हणून देता आलं तर भरभरून द्यावं ते प्रेम आणि बोलता आलं तर मनमोकळं बोलावं ते शब्द जे माणसाचे जीवन घडवतात.